नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, होणार आता फायदाच फायदा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने महागाई भत्त्यामध्ये वाढ केली असून आता कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून एप्रिल महिन्याच्या पगारात वाढीव महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु आता महागाई भत्त्यातील वाढीचा प्रश्न सुटल्याने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार घरभाडे भत्त्यातही वाढ झालेली आहे. कर्मचारी आणि इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. महागाई भत्त्याची थकबाकी रोखीने देण्यात येणार असल्याचे आदेशात स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना लवकरच वाढीव महागाई भत्त्याचा लाभ आणि वाढीव घरभाडे भत्ता मिळणार आहे.